छत्रपती शिवरायांनी हे हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. स्वप्नाहूनही सुंदर स्वराज्य हे. छत्रपती शंभूराजांनी शेवटच्या श्वासापर्यंत या स्वराज्याचं रक्षण केलं, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. परंतु या हिंदवी स्वराज्याचं जे स्वप्न आहे छत्रपती शिवरायांचं, ते पूर्ण करण्याचा जो बहुमान आहे खरा, तो punyashlok देवी अहिल्याबाई होळकर यांना जातो. कारण या महाराष्ट्रातील, देशातील हजारो मंदिरं बांधण्याचं काम देवी अहिल्याबाई होळकर यांनीच केलं. आणि म्हणून तर आज आपण पाहतो, ज्या ज्या वेळेला आपण मंदिरात जातो मोठमोठ्या पाया पडण्यासाठी, तर त्या मंदिरात गेल्यानंतर आठवण होते देवी अहिल्याबाई होळकर यांची, तो इतिहास पाहिल्यानंतर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत देवी अहिल्याबाई होळकर यांनी केलेली कामं. या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये महिलांची फौज जर उभी केली असेल तर ती पहिली देवी अहिल्याबाई होळकर यांनी. याचं सुद्धा रहस्य जाणणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. कारण समाजासाठी जीवनामध्ये जगावं तरी कसं हा संदेश देणारी देवी अहिल्याबाई होळकर आहेत. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, असंही म्हणतात की ज्या ज्यावेळी या सृष्टीमध्ये अन्याय आणि अत्याचार व धर्माचा जन्म होतो, त्या त्यावेळी या सगळ्यांना संपवण्यासाठी एक दैवी शक्ती जन्माला येते. आणि तेच घडलं होतं एकतीस मे सतराशे पंचवीस साली अहमदनगर जिल्हा, आता आपण अहिल्यानगर म्हणतो, तर त्यावेळी अहमदनगर जिल्ह्यामधलं चौंडी नावाचं गाव, मराठी वतनदार मानकोजी शिंदे व सुशीलाबाई यांच्या पोटी धनगर कुटुंबात कन्यारत्न जन्माला आलं. ज्या कन्येच्या तेजानं साक्षात सूर्यही लाजला आणि म्हणूनच मोठ्या आनंदानं त्या कन्येचं नाव अहिल्या असं ठेवण्यात आलं. आणि हीच ती अहिल्या जिनं सत्याचा मंत्र वापरून विकासाचं तंत्र हिंदुस्थानच्या मातीमध्ये राबवलं. हीच ती अहिल्या जिनं चूल आणि मूल समाज व्यवस्थेच्या चौकटीला झुगारून देऊन एका हातात शस्त्र आणि दुसऱ्या हातात शास्त्र घेऊन तब्बल एकोणतीस वर्ष आदर्श राज्यकारभार केला. अहिल्यादेवी होळकरांचे वडील मानकोजी शिंदे फार पराक्रमी होते, मुत्सदी राजकारणी होते. म्हणूनच त्यावेळी कुटुंबाकडून देवी अहिल्याबाईंना तलवार चालवणं, घोड्यावर बसून वेगानं पळवणं, पोहणं, बाला फेकणं या सगळ्या कलांचं शिक्षण मिळालं. अहो विचार करा, सतराशे तेहतीस साली वयाचे आठ वर्ष फक्त आणि त्याच वेळी पराक्रमी सरदार मल्हारराव होळकर यांच्यासोबत त्यांचे सुपुत्र खंडेराव यांच्याबरोबर विवाह झाला. वय वर्ष आठ. आणि पुढे नंतर मल्हाररावांच्या आशीर्वादानं, मार्गदर्शनानं देवी अहिल्याबाई यांची वाटचाल सुरू झाली. देवी अहिल्याबाई होळकर यांच्या जीवनामध्ये सगळ्यात मोठं जे योगदान आहे ते सरदार मल्हारराव होळकर यांचे. विचार करा, सरदार मल्हारराव होळकरांनी आपल्या आठ वर्षाच्या सुनेला सांगितलं की युद्ध कसं लढावं, तलवार कशी चालवावी, भाला कसा फेकावा, तोफेला बत्ती कशी द्यावी. आणि ज्यावेळी युद्ध रणांगणावर सुरू होतं ना, त्यावेळी तोफांचा भयानक आवाज होतो, त्यावेळी निधड्या छातीनं सामोरं जावं कसं. विचार करा, आठ वर्षाच्या सुनेला शिकवलं. देवी अहिल्याबाई होळकर यांचे पती खंडेराव होळकर फार पराक्रमी होते आणि त्यांना आपली पत्नी देवी अहिल्याबाई होळकर हुशार आहेत, पराक्रमी आहेत, अध्यात्माचं ज्ञान आहे, त्याच्याबद्दल अभिमान होता. अहो विचार करा, वयाच्या बाराव्या वर्षी खंडेराव आपल्या वडिलासोबत लढायला गेले होते, सेनेचं नेतृत्व केलं होतं. आणि त्याच वेळेची घटना सतराशे चोपन्न साली कुंभेरच्या लढाईमध्ये पराक्रम गाजवत असताना खंडेरावांना वीर मरण आलं, तोफ गोळा लागला. अहो नवऱ्याच्या नंतर स्त्रीनं सती जावं अशी अमानुष प्रथा त्यावेळी समाजामध्ये होती. पण सरदार मल्हारराव होळकरांच्या सांगण्यावरून देवी अहिल्यादेवी सती गेलं नाहीत. अहो स्त्रियांच्या वरती अन्याय करणारी सती प्रथा त्यावेळी देवी अहिल्याबाई होळकर यांनी लाथाडून लावली. त्यांचा मुलगा मालेराव होळकर, मुलगा तसा हुशार होता, पण त्यावेळी अपप्रचार करण्यात आला. तर मित्रांनो, त्यावेळी दरबारामध्ये दक्षिणा घेण्यासाठी ब्राह्मण लोक यायची आणि अहिल्याबाई होळकर यांच्या दरबारामध्ये सोनं चांदी त्यांना त्यावेळी दक्षिणा दिली जात होती. हा छोटासा मालेराव काय करायचा पहा, की ब्राह्मणांना जी दक्षिणा ठेवली त्या दक्षिणेमध्ये विंचू आणून सोडायचा आणि लपून जाऊन पाहायचा की ब्राह्मण काय करतात. आणि त्यावेळेला ब्राह्मण मंडळी ज्यावेळेला दक्षिणा घ्यायला जायची ना, त्यावेळेला तो विंचू ढसायचा आणि मालेराव हसायचा. मित्रांनो, मालेरावांची ही दूरदृष्टी होती की ही लुटणारे आहेत. आणि ब्राह्मणांना वाटलं की हा हाच मालेराव पुढे मोठा होईल आणि आमचं पितळ उघडं करेल, म्हणून मालेराव हा मनोरुग्ण आहे असा अपप्रचार त्या ठिकाणी ब्राह्मण मंडळींनी केला. तर मित्रांनो, देवी अहिल्याबाई होळकर यांचं कार्य फार मोठं होतं. विचार करा, काश्मीरच्या नंदनवनापासून ते मलईगिरीच्या चंदनवनापर्यंत, काटेवाड्यापासून ते कलकत्त्यापर्यंत अखंड या भारत देशामध्ये देवी अहिल्याबाई होळकर यांनी पाच हजार मंदिरांचं काम केलं. मित्रांनो, पाच हजार दगडी बांधकाम असलेली मंदिरं, कोरीव बांधकाम दगडामध्ये कोरलेलं. आजही आपण पाहतो, शेकडो वर्ष गेले तरी मंदिरं तशीच हो, कोरीव बांधकाम अगदी हजारो मंदिराचा जीर्णोद्धार केला. अहो हे हिंदू धर्म संपत चाललेला होता कारण मुघलांनी हजारो मंदिरं पाडली औरंगजेबाने. सोमनाथाचं मंदिर सुद्धा औरंगजेबाने या राक्षसांनी पाडलं होतं आणि ते परत बांधण्याचं काम देवी अहिल्याबाई होळकर यांनी केलं. देवी अहिल्याबाई होत्या म्हणून आज आपण मंदिरात जाऊन देवांची दर्शन घेतोय बघा. केवढं मोठं कार्य होई. हजारो धर्मशाळा बांधल्या, कित्येक ठिकाणी अन्नछत्र उभी केली, हजारो ठिकाणी विहिरी खोदल्या गेल्या, दगडी बांधकाम करून विहिरी बांधकाम केली विहिरींची, हजारो ठिकाणी तळी बांधली. आज जेजुरीला तुम्ही जा, अहिल्याबाई होळकर यांनी बांधलेलं तळ आपल्याला दिसतं, विहिरी येत. एवढं मोठं कार्य केलं. अहो संपूर्ण हिंदुस्थानमध्ये श्रीमंत राज्य हे होळकरांचं होतं बघा, श्रीमंत. परंतु मित्रांनो ध्यान देऊन ऐका, श्रीमंत राज्य असताना सुद्धा ही सगळी जी कामं केली ना ती राज्याच्या तिजोरीच्या पैशातून कामं केली नाहीत. त्याचं कारण होळकरांच्या राज्याचं एक वैशिष्ट्य होतं की ज्याप्रमाणे मासाहेब जिजाऊंचा एक खाजगी कोष होता, ज्याप्रमाणे छत्रपती शंभूराजांची पत्नी येसुराणींचा एक खाजगी कोष होता, त्याचप्रमाणे देवी अहिल्याबाई होळकर यांचा सुद्धा खाजगी कोष होता. मित्रांनो खाजगी कोष म्हणजे स्वतःची संपत्ती, आणि ही सगळी जी संपत्ती स्वतःची होती बघा, राज्याच्या संपत्तीतून ही कामं केली नाही, स्वतःच्या संपत्तीतून ही कामं केली. कारण त्यांचे सासरे होळकर आणि या होळकरांनी आपली स्वतःची जी संपत्ती होती, मूळ वाडवडिलांकडून आलेली संपत्ती, ही अहिल्याबाई होळकर यांच्या नावावर ठेवली होती. विचार करा, आपल्या स्वतःच्या संपत्तीतून या समाजाची कामं केली, जनतेच्या करातून कुठलं काम केलं नाही, स्वतःच्या संपत्तीतून या महाराष्ट्रातील देशातील मंदिरं बांधण्याचं काम केले. अशी एकमेव राणी म्हणजे देवी अहिल्याबाई होळकर आहे बघा. आज आपण महाराष्ट्रामध्ये देशामध्ये पाहतो स्वतःच्या पैशातून कोण काम करते का हो? या जनतेच्या करातून काम केलेले रस्ते आहेत, तरी सुद्धा हजारो त्या ठिकाणी पाट्या लावतात रस्त्याला आम्ही काम केलं. परंतु या देशातील एकमेव राणी punyashlok ahilyabai होळकर हे यांनी स्वतःच्या पैशातून ही सगळी कामं केली. मंदिरं बांधली, रस्तं बांधलं, विहिरी खांदलं, ही सगळी स्वतःच्या पैशातून काम आहे. मित्रांनो एवढी मोठी संपत्ती त्यांच्याकडे होती की ब्रिटिशांनी सुद्धा लिहून ठेवलंय की पंधरा कोटीचा खजिना हा देवी अहिल्याबाई होळकरांचा होता बघा शेवटी, पंधरा कोटी त्यावेळी. आणि म्हणून ही सगळी कामं स्वतः केली बघा. आजही आपल्याला आनंद वाटतो, ज्या ज्या मंदिरात जातो आपण पाया पडायला त्या त्या ठिकाणचं जे घाट आहेत नदीवरचे सगळे घाट बघा देवी अहिल्याबाई होळकर यांनी बांधल्यात. आणि असे घाट बांधल्यात की चिरंजीवी येतो, दगडी बांधकाम कोरीव, किती वर्ष जाऊ द्या डोळ्याचं पारणं फिटतं बघा पाहून हे सगळं कार्य. परंतु मित्रांनो देवी अहिल्याबाई होळकर यांच्या जीवनामध्ये फार मोठी संकट आली बघा. आता जे सांगतोय पुढचं, ही कहाणी ऐकून अक्षरशः डोळ्यात पाणी. विचार करा, नवरा खंडेराव निधन झालं, याच्यानंतर सासरे मल्हारराव होळकर यांचं निधन झालं आणि याच्यानंतर मुलगा मालोजी यांचं सुद्धा निधन झालं, याच्यानंतर जावई यशवंत फणसे निधन झालं त्यांचं. अहो एवढं मोठं राज्य करण्यासाठी पुरुषच राहिला नाही, कुणीच पुरुष नव्हता. आणि त्याच वेळी अगदी खंबीरपणे एकट्या अहिल्याबाई होळकर यांनी राज्य केलं बघा. परंतु त्याच वेळी अशी घटना घडली, त्यांच्याच राज्यातील गंगोबा चंद्रकूट नावाचा एक दिवाण होता आणि या दिवाणानं पुण्याच्या राघोबा पेशवे यांना पत्र लिहिलं आणि पत्रात सांगितलं की होळकरांचं राज्य फार मोठं आहे आणि या राज्याला वारस कुणी राहिला नाही, त्या ठिकाणी बाई आहे परंतु अबला आहे असं पत्र लिहिलं. लवकर या आणि आक्रमण करा आणि हे श्रीमंत राज्य घेऊन टाका. अहो हा राघोबा पेशव्यांच्या तोंडाला पाणी सुटलं आणि यानं तीस हजाराची फौज तयार केली होळकरांच्या राज्यावरती आक्रमण करण्यासाठी. अहो धूर्त राजकर्त्या देवी अहिल्याबाई होळकर होत्या, यांना समजलं आणि यांनी आपल्या राज्यामध्ये स्त्रियांना प्रशिक्षण द्यायला चालू केलं. तलवार चालवणं, घोड्यावर बसणं, बाला फेकणं, तोफ्यांना बत्ती देणं, पाच हजार स्त्रियांची फौज आपल्या राज्याच्या रक्षणासाठी उभी केली. विचार करा, या महाराष्ट्रामध्ये देशामधली पहिली फौज स्त्रियांची उभी करण्याचं काम देवी अहिल्याबाई होळकर यांनी केलं. आता फौज उभी केली आणि या राघोबा दादाला पत्र लिहिलं की होळकरांचं राज्य असंच मिळालेलं नाही, तलवारीच्या धारेनं नव्हे तर पराक्रमानं राज्य मिळालंय. तुम्हाला आमच्यावरती आक्रमण करायचं असेल तर करा, आम्ही पाच हजाराची स्त्रियांची फौज घेऊन तयार आहोत, परंतु एक ध्यानात ठेवा, आम्ही हरलो तर आम्हाला लोक काय म्हणणार नाही, परंतु तुम्ही जर हरला राघोबा दादा तर एका स्त्रियांनी तुम्हाला हरवलं, हा ठपका तुमच्यावरती राहील. हा विचार करा आणि युद्धासाठी नक्की या, आम्ही तयार आहोत. हे राघोबांनी पत्र ऐकलं बघा राघोबा पेशव्यांनी आणि निम्मा गार पडला. तो घाबरला, जर देवी अहिल्याबाई होळकर यांनी आपल्याला हरवलं तर आपलं काय राहिलं, स्त्रियांनी हरवलं म्हणून. विचार करा, एवढ्या मुस्तदी देवी अहिल्याबाई होळकर होत्या, राजकारणी सुद्धा होत्या. राघोबा दादा तिथून सैन्य घेऊन माघारी गेला. तर मित्रांनो, एकोणतीस वर्ष punyashlok देवी अहिल्याबाई होळकर यांनी उत्तम प्रकारे राज्य केलं आणि या संपूर्ण सृष्टीला, महाराष्ट्राला, देशाला एक संदेश दिला की जीवनामध्ये समाजासाठी जगावं तरी कसं. आणि म्हणूनच तर म्हटलं जातं की छत्रपती शिवरायांचं हिंदवी स्वराज्याचं स्वप्न जर पुरं केलं असेल तर ते punyashlok देवी अहिल्याबाई होळकर यांनी. आजही आपण पाहतो एखाद्या कुटुंबामध्ये एखाद्या मुलीनं जर धाडसी काम केलं तर तिला अहिल्या म्हटलं जातं. तर मित्रांनो, चंद्र आणि सूर्य आहेपर्यंत देवी अहिल्याबाई होळकर यांचा पराक्रमाची गाथा अशीच चालत राहणार, यात शंका नाही. मित्रांनो, ही माहिती आवडली असेल ना तर जास्तीत जास्त शेअर करा आणि देवी अहिल्याबाई होळकर यांचा विजय असो अशी एक कमेंट आम्हाला जरूर द्या. ज्या गावातून व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा. punyashlok ahilyabai होळकर यांच्या गावाच्या आसपास राहताल आपलं गाव तर आम्हाला नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.